तर कथेचं शीर्षक आहे ज फॉर. निश्चित कोणत्या वर्षी मी टिपण्याला तसं बोललो हे मला आता आठवत नाही. मीच बोललो होतो एवढं नक्की. ते चूक नव्हतं ह्यातही वाद नाही. मी एकटाच त्याला तसा शाप देणार होतो असंही नाही. टिपण्याच्या सहवासात येऊन गेलेल्या प्रत्येक माणसानं त्याला चिडून तेच ऐकवलं असणार. पण तरीही गंमत अशी की कुणी असं त्याला चिडून झापलं तर तो शांतपणे म्हणायचा, कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही. हा क्लायमॅक्स होता. तो आम तो आम्हाला सर्वांना कावळा समजत होता. विद्यार्थ्यात विद्यार्थ्यात काही ना काही मतभेद असतातच. शंभर प्रकार प्रकारच्या वातावरणात वाढलेली शंभर ठिकाणची मुलं एकाच वर्गात येतात. कुणी कसा कुणी कसा. पण टिपणीस कसा आहे हे प्रत्येकाला थोड्या अवधीत समजलं. यात मास्तरही आले. म्हणूनच मी त्याला जे बोललो होतो त्याच शब्दात आमचे क्लास टीचर त्याला म्हणाले, या वयातच तुला कुणाचंही चांगलं झालेलं बघवत नाही, हे ठीक नव्हे. तुला बदलावं लागेल. हा स्वभाव सोडला नाहीस तर कायमचा दुःखी होशील. हे एक. आणि दुसरं म्हणजे जो दुसऱ्याचं कायम वाईट चिं चिंततो तो स्वतः कधीही यशस्वी होणार नाही. मास्तरांनी सर्वांसमोर एवढं निक्षून सांगितलं, पण भर वर्गात टिपण्या ह्यावर काय म्हणतो ते आम्ही पाहणार होतो. तो गप्प बसला. तास संपला. मास्तर निघून गेले. टिपण्या त्याच्याच बाकावर उभा राहिला आणि ओरडला, तुम्ही सगळे कावळे आणि हा गेला तो डोमकावळा. कुणीही हसायला नको होतो, पण वर्ग हसला. शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमात टिपणीस भाग घेत असे. तो ड्रिलमध्ये होता, बँडमध्ये होता, ड्रॉइंगच्या क्लासला थांबत असे, सायन्स क्लबमध्येही यायचा. कुठंही चमकला नाही पण उपस्थित असायचा. कुणाचं चुकतंय हे हेरत असायचा. सामने पाहायला ग्राउंडवर नेमानं यायचा. कुणी अकारण आऊट झाला म्हणजे टाळ्या पिटायचा. कुणाचाही पराभव झाला म्हणजे आनंदानं बेहोश होणारा टिपण्या शाळेच्या बक्षीस समारंभाच्या वेळी गप्प असायचा. कौतुकाची एकही टाळी शाळेच्या हॉलनं टिपण्याकडून ऐकली नाही. वार्षिक परीक्षे परीक्षेचा निकाल लागला रे लागला की न चुकता हा प्राणी स्वतःचे पेढे वाटायला नापास झालेल्या मित्रांच्या घरी जात असे. गेल्या गेल्या हा दारातूनच ओरडायचा, काकू पेढे घे, पेढे द्यायला आणि घ्यायला आलोय. मोठ्या मनाच्या काकू म्हणत, राजा, मी तुझा पेढा आनंदाने खाईन, पण तुला यंदा पेढे देऊ नाही शकणार. का बुवा? विनू कुठे पास झाला? अरे, असं कसं झालं? मी जर पास होऊ शकतो तर विनू? छे छे, विश्वास बसत नाही. मग काकूंचा उतरलेला चेहरा, त्या घरावर आलेलं उदासीनतेचं मळभ ह्यानं आनंदून जात. पण तसं न दाखवता तो म्हणायचा, विनू कुठंय? आतल्या खोलीत रडत बसलाय. जरा समजूत घाल त्याची. जरूर.
मानभावीपणाने तो आत जायचा, मधलं दार लावून घ्यायचा आणि म्हणायचा, मिस्टर, ओ मिस्टर, हम पास हो गए, कळलं का? कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही. असो, पेढे आणले आहेत. आम्ही असे, तुम्ही विनोबा भावे, तेव्हा तटस्थ भावनेने पेढे घ्या. एवढं बोलून तो पुढच्या घरी सटकायचा आणि तिथं हेच नाटक. असंच केव्हातरी तो मला म्हणाला होता, आपल्या सर्व वर्गु वर्गबंधूमध्ये मीच जास्त यशस्वी होतो की नाही ते बघ. तू मोठेपणी काय करणार आहेस ते मी आत्ता कसं ठरव ते आत्ता कसं ठरवता येईल? मग कशाच्या आधारावर हे विधान करतोस? माझा सिक्स्थ सेन्स मला सांगतो. माणसं बदलतात. टिपण्या पण बदलला असणार. तो पैसेवाला तर झालाच होता. बोरीबंदरवर अचानक भेटला आणि त्याच्या पद्मिनीतून त्यानं मला हॉटेल हेरिटेजवर सोडलं. उतरताना कार्ड हातात ठेवलं. व्हिजिटिंग कार्डवर त्यानं टिपण्या हेच टोपणनाव छापलेलं पाहून मी पोटभर हसू लागलो. मी हसत असतानाच तो निघून गेला. त्याच्या पाठमोऱ्या गाडीकडे पाहत असताना मनात विचार आला, गाडी आहे त्या अर्थी तो यशस्वी झालाच आहे. आता बदलला असेल तर कितपत? पण हा विचार येता येता टिपण्याची गाडी एका बाजूला झुकली. हा फुटपाथवर चढतो की काय असं वाटो वाटो ती पुन्हा सरळ झाली आणि जोरात पुढे गेली. रस्त्यावरच्या एका स्वतःच्याच तर्रेत चालणाऱ्या माणसाला टिपण्यानं उगीच हूल देऊन घाबरवलं होतं. म्हणजे टिपण्या तसाच होता. पासपोर्ट ऑफिसमध्ये टिपण्या बऱ्यापैकी दर्ज दर्जाच्या पदावर होता. तरीसुद्धा नुसत्या नोकरीवर तो गाडी बाळ कशी बाळगून होता हे मला कोडं होतं. मी त्याला तसं विचारलं. तो म्हणाला, निव्वळ नोकरीत आजकाल आजकाल नोकरी पण परवडत नाही. म्हणजे काय? नोकरी पैसा मिळवण्याकरता करायची, पण नोकरीचाही एक खर्च असतो. कसा? आत्ता तू आलास. आपण चहा मागवला. शेजारी बसतात त्या दोघांसाठी पण मागवावा लागला. आणि कॅन्टीनमधलं दूध संपल्यानं चहाऐवजी चार फॅन्टा आणल्या आहेत त्यांनी. सॉरी म्हणू? सॉरी काय, एक उदाहरण रे. तेव्हा मुद्दा असा की गाडी कशी परवडते ते आज रात्री सांगतो. ओके? आता फुट, मी कामात आहे. व्हिजिटिंग कार्डवरच्या पत्त्यावरून मी टिपण्याचं ऑफिस शोधून काढलं. तुळसी पाईप रोडवरच्या एका इमारतीत मी दुसऱ्या मजल्यावर गेलो. शिपायानं स्वागत केलं. मी नाव लिहून दिलं. दोन मिनिटांनी आमंत्रण आलं. तोपर्यंत मी निरीक्षण केलं. व्हिजिटर्स रूमसारखी रूम. अनेक ऑफिसांतून असते तशी तशी खुर्च्या, centre tables, flower pot, ash tray, एक कॅलेंडर नवीन. एवढंच होतं की समोर एक वाक्य थर्माकोलमध्ये कापून भिंतीवर चिटकवलं होतं, jealousy. The name is human being.
मी टिपण्याच्या खोलीत प्रवेश केला. ती एअर एअर कंडिशन्ड होती. एका भल्यामोठ्या फर्मच्या एक्झिक्युटिव्हच्या ऑफिससारखा इथं रुबाब होता. कोपऱ्यात निशिगंधाची ताजी फुलं होती. ऑफिसरच्या रुबाबात उठून शेकहँड करीत टिपण्यानं माझं स्वागत केलं. काहीही न बोलता मी केबिनकडे भिरीभिरी पाहात होतो. अठरा पगड जातीच्या माणसांनी जत्रेसारख्या गर्दीने भरलेल्या पासपोर्टच्या कोंदट ऑफिसात बसणारा टिपणीस आता इथं तेच पासपोर्ट ऑफिस विकत घेता येईल अशा रुबाबात बसला होता. माझं निरीक्षण संपल्याचं ओळखून त्यानं विचारलं, आता बोल, काय वाटलं? खरं सांगू? By all means. छातीतून कळ आली. मी असं म्हणताच टिपण्यानं बेल वाजवली. शिपाई आला. एक फॉर्म आण. साहेब ड्रॉवरमध्ये ठेवलाय. ठीक आहे. टिपण्यानं ड्रॉवरमधून फॉर्म काढीत समोर ठेवला. हा भरून द्यायचा. मी फॉर्म वाचायला लागलो. आत्ता इथे वाचत बसू नकोस. इथं आपण बोलूया. फॉर्म नंतर पाठव. मी फॉर्म खिशात टाकला तेवढ्यात शिपाई आला. साहेब, इनामदार आलेत. पाठवून देत. इनामदार आले. शेजारच्या खुर्चीत बसले. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. टिपण्या म्हणाला, डोंट वरी, ते आपले मेंबर होणार आहेत. हा माझा क्लासमेट. इनामदार म्हणाले, टिपणीस साहेब, काही उपयोग नाही झाला. म्हणजे गडकरीला प्रमोशन मिळालं. तुम्हाला डावलून? होय, मला तर काय करावं काही कळत नाही. अंगाची नुसती आगाग होते. साहजिकच आहे. पण तुम्ही हे बोललात ते फार बरं केलंत. मनात ठेवलं म्हणजे यातना होतात. इनामदार खाली मान घालीत म्हणाले, गडकरी पहिल्यापासूनच भाग्यवान आहे. तयार ताटच त्याच्यासमोर येतं. लायकी नसताना. हे सगळ्यांना माहिती आहे. पण उघड बोलायची चोरी. बघवत नाही म्हणतील. इथं मनातलं काहीही बोलता येतं. टिपण्या म्हणाला, तुम्ही असं करा, आता इतर मेंबर्स येतील. त्यांना हे सगळं सांगा. मी जरा बिझी आहे. इनामदार गेले. काय बाबा, काय मामला आहे? ये ना, दाखवतो. टिपण्या मला बाहेर घेऊन गेला. एका हॉलमध्ये वर्तुळाकार खुर्च्या मांडल्या होत्या. मध्यभागी एक भलंमोठं सुमारे आठ फूट डायमीटर असलेलं वर्तु वर्तुळाकार टेबल होतं. त्या हॉलमध्ये समोरच तीन माकडांचं चित्र होतं. एक एका एकाचा हात डोळ्यावर, एकाचा कानावर, एकाचा तोंडावर. खाली लिहिलेला मजकूर मात्र गोंधळात टाकणारा होता. आम्हाला चांगलं बघवत नाही, चांगलं ऐकवत नाही, चांगलं बोलवत नाही. माझ्या चेहऱ्याकडे निव्वळ पाहूनच टिपण्या म्हणाला, नंतर सांगतो. आणखीन एक पलीकडे एक जरा छोटा हॉल होता. त्या हॉलमध्ये एक अतिशय मॉडर्न बार होता. त्या भिंतीला असलेल्या सेल्फमध्ये नाना तऱ्हाच्या आकाराच्या मद्याच्या बाटल्या लोकांची डोकी आऊट करून मनाची कवाडं खुली करायला सज्ज होत्या. या बारमध्ये चारही बाजूला भारतीय बैठक होती. गाद्या, उशा, तक्के, सगळा सरंजामी थाट. हे सगळं बघून टिपण्याच्या पाठोपाठ मी पुन्हा त्याच्या केबिनमध्ये आलो. What would you like to have? काहीही चालेल. ड्रिंक्स वगैरे घेतोस का?
ओकेजनली. मग तिकडेच चल. मी केबिनमध्ये कधी घेत नाही. आम्ही पुन्हा बाररूममध्ये आलो. काय आवडेल? तसंच विचारशील तर चिल्ड बिअर. शुअरली. दोन मोठे मग्ज घेऊन आम्ही बसलो. टिपण्या भारतीय बैठकीची आयडिया फँटॅस्टिक आहे. सोयीची आहे. ले लेस मेंटेनन्स. चिअर्स. लहानपणापासूनचा टिपण्या नजरेसमोर यायला लागला. त्याने सरळ सरळ सभ्य भाषेत क्लब चालू क्लब आणि चालू भाषेत गुत्ता उघडला होता. कोणत्याही यशस्वी उपक्रमाचा प्रारंभ कसा झाला असेल याची प्रत्येकाला उत्सुकता असते. ती जिज्ञासा पृथ्वीवर प्रथम कोण होतं येथपासून कोणत्याही प्रकल्पाबद्दल असते. टिपण्याला मी तेच विचारणार होतो. तुमच्यापेक्षा मी यशस्वी होईन असं लहानपणी आव्हान देणाऱ्या टिपण्याला टिपण्याला पण त्याची यशोगाथा सांगायची होती हे मी ओळखलं होतं. या अशा सर्व गप्पांचा प्रारंभ ज्या वाक्यांनी होतो ते वाक्य उच्चारीत टिपण्या म्हणाला, फार वर्षांनी भेटलो. मॅट्रिकनंतर प्रथमच. तू पुण्यातच का? साला तेवढं नशीब हवं ना. फिरतीची नोकरी. कुठं सेटल होता येत नाही. घराला घरपण नाही. पोरांची शिक्षणाची आभाळ. चलता है. माझी खरं यादी मोठी होती. पण टिपण्यासमोर माझा पराभवाचा सूर मला काढायचा नव्हता. त्याच्या त्याला उकळ्या फुटल्या असत्या. तो या पदाला कसा आला हे विचारण्याचं कारण हा बार पाहिल्यावर पाहिल्यावर राहिलं नव्हतं. या बाबतीत टिपण्याचं एक वाक्य मी कायम कोरून ठेवलं होतं. त्याला कोणीतरी चिडून विचारलं, नेहमी लोकांच्या वाईटावर टपलेला तू, शरम नाही वाटत? तेव्हा तो ताडकन म्हणाला, आपण आयुष्यात दोनच गोष्टी सोडणार. त्यातली एक सोडलीच आहे, दुसरी सोडायची आहे त्याला अवकाश आहे. मी त्याला पुढे छेडलं, काय ते स्पष्ट सांग. तो थंडपणे म्हणाला, जन्माला येताना लाज आणि मरताना प्राण. एक मोठा घोट घेत टिपण्यानं विचारलं, मुंबईला ऑफिसच्या कामासाठीच का? आलोय इंटरव्ह्यूसाठी. पास झालो तर प्रमोशन मिळेल आणि भटकंती टळेल. मग कायम पुण्यात राहू शकेन. Wish you all the best. I really need it. काय बुवा? का बुवा? थोडं लफडं आहे, मग सांगेन. तू अगोदर तुझ्याबद्दल सांग. हा क्लब आणि मुख्य म्हणजे हा बार इकडे कधी वळलास? टिपण्या म्हणाला, या बारवर तू जाऊ नकोस, तो आमचा पराभव आहे. का चालत नाही? नको इतका चालेल, पण गुत्ता चालवणं हा आमचा हेतू नाही. आमचं जे मुख्य सामाजिक कार्य आहे त्या कार्यासाठी बार हे साधन नाही. टिपण्या सामाजिक कार्य हा फार मोठा आणि म्हणूनच निरर्थक शब्द झाला. कर्तृत्वाचा नेमकेपणा न दाखवता दबदबा निर्माण करणारे शब्द फार काळ जगत नाहीत. तेव्हा नक्की काय करतोस ते सांग. टिपण्या म्हणाला, अनेक लोकांना सायकॅट्रिस्टकडून जाण्यापासून वाचवतोय.
मी गोंधळलो. आणखीन नीट सांग. टिपण्या गंभीर झाला. काही वेळ गप्प बसला आणि मग म्हणाला, विषय फार गहन आहे. महाभारतच काय पण जीवसृष्टी अस्तित्वात आली तेव्हापासूनचा आहे. म्हणजे भारतीय परंपरा? जागतिक म्हण. ऑल राईट, जागतिक. आता बरं वाटलं. त्याचं काय आहे, जेवढी परंपरा मोठी तेवढी एकट्या दुकट्याची जबाबदारी कमी होते. तसं झालं की अपयशाचे गोडवे गायला आपण मोकळे. मी मनापासून हसलो. टिपण्या म्हणाला, माणूस अपयशाला भीत नाही. अपयशाचं खापर फोडायला काही सापडलं नाही तर त्याची त्याला भीती वाटते. टिपण्याचं हे विधान अतिरंजित होतं, पण निरर्थक नव्हतं. तसा तो हुशार होता. मास्तर म्हणायचे, केवळ मत्सरी स्वभावापायी वाया जाईल. मास्तरांनी हे वैभव पाहिलं असतं तर. टिपण्या व्यवस्थित होता. फक्त अजून त्यानं गोलमाल बोलणं चालू ठेवलं होतं. मी अधीरतेने म्हणालो, टिपण्या, please come to the point. I am coming to the point only. फक्त प्रारंभ कसा करावा? मी सांगतो. सायकॅट्रिस्टबद्दल तू मघाशी. येस, मी अनेकांना त्यांच्यापासून वाचवलं. कसं? माणसाच्या काही प्राथमिक गरजा असतात. अन्न, वस्त्र, निवारा या नव्हेत. त्या असतातच. त्यापलीकडे खूप वऱ्याड स्वरूपाच्या गरजा असतात. त्याला प्रेम करायला कोणीतरी हवं असतं. बरोबर. त्याव्यतिरिक्त काही गरजा अशा असतात ज्या चारचौघात व्यक्त करता येत नाही. For example? मी बिअरचा ग्लास उंचावून दाखवला. टिपण्या म्हणाला, एकेकाळी दारू प्रकाराबद्दल गुप्तता होती. आता तशी परिस्थिती राहिली नाही. दारूला मोठ्या प्रमाणात लोकमान्यता मिळाली आहे. न पिणारा जेवढा गांडूळ ठरू लागला तेव्हा लोकांनी लगेच तिला आश्रय दिला. कष्ट न करता सुधारक बनवणाऱ्या गोष्टी झटपट सर्वत्र होतात. मी सांगतो ती गरज फार मोठ्या प्रमाणात आहे. वय, जात या पलीकडची आहे. त्या गोष्टीचा उच्चार केला रे केला की तुमची मनोवृत्ती रोगट आहे हे जाहीर होतं. त्याला माणूस फार टरकून आहे. त्यापायी अतिशय टेन्शनमध्ये बरेचसे वावरत असतात. प्रेम, संताप, संशय या गोष्टी व्यक्त करता येतात. पण या तिघांनाही मागं सारणारा एक विकार आहे. तो आतल्या आत दाबून जन्मभर हसण्याचं नाटक करावं लागतं. मी म्हटलो, टिपण्या, नमनाला एक बाटली बिअर खूप झाली. आता पटकन बोल. टिपण्या म्हणाला, तो विकार म्हणजे मत्सर. मी पटकन विचारलं, तुझ्या मनात अजून लहानपणी आम्ही बोललो ते सलतंय? तो पटकन म्हणाला, वर्षानुवर्षे एखादी गोष्ट जवळ सलत ठेवायची म्हणजे फार मुखवटे वापरावे लागतात. जन्माला येताच लाज सोडल्यामुळे मला कोणताच मुखवटा वापरावा लागला नाही. मत्सरी माणूस ही तर आमची प्रथमपासून ख्याती. पण दोस्त, एक गोष्ट कबूल कर. मी मत्सरी होतो पण ढोंगी नव्हतो. एकदम मान्य. म्हणूनच आपल्या मनात कोणताही सल नाही. लोकांनीसुद्धा माझ्यासारखं व्हावं म्हणून हा व्यवसाय. तुझ्यासारखं मत्सरी?
टिपण्या म्हणाला. लोक मत्सरी असतातच. फक्त त्याहीपेक्षा ते भेकड आहेत. त्यांनी तसं होऊ नये. मला गोंधळ वाढवायचा नाही म्हणून प्रश्न न विचारता तो सांगू लागला. प्रत्येक माणसाला आयुष्यभर कुणाचा ना कुणाचा मत्सर वाटत असतो. ज्या सुखाला आपण लायक आहोत ते दुसऱ्या कुणाला तरी मिळतंय ह्याचं एक ठसठसणारं दुःख तो कायम जवळ बाळगून असतो. आणि त्याहीपेक्षा कुचंबणा अशी की हे कुठं बोलता येत नाही. त्यासाठी मी एके दिवशी दिलासा मंडळ स्थापन केलं. मस्त नाव आहे. नावावर तर अनेक खुश झाले. आपल्याला असं नाव का सुचलं नाही ह्याचाही खेद वाटून लोकांनी नावापासून नावापासूनच आणि मंडळाचा मत्सर करायला सुरुवात केली. कठीण आहे, त्यांना फायर केलं नाहीस का? कठीण आहे, त्यांना फायर केलं केलंस की नाही? डोळे मिचकवीत टिपण्या म्हणाला. त्यांना प्रथम दिलासा मंडळाचं मेंबर बनवलं. या मंडळाचं हेच नाविन्य आहे. इतर मंडळात जे वर्ज्य आहे ते या मंडळाचं गुंतवण्याचं भांडवल आहे. आपल्याला मत्सर वाटतो हे सांगणाऱ्यांचंच हे मंडळ आहे. मी गमतीने विचारलं, किती मेंबर्स आहेत? साडे तीन हजार. अर्थात हा आकडा मागच्या आठवड्यातला आहे. मी आज चार दिवसांनी आलोय. आजचा आकडा आता सेक्रेटरी आले म्हणजे समजेल. अर्थात वर्गणीदार वाढवण्याचा हा सीझन नाही. ह्याला पण सीझन असतो? Of course. For example, साहित्य संमेलन, नाट्यसंमेलन, साहित्य पुरस्कार जाहीर होतात तो महिना. कोणत्याही स्पर्धेचे निकाल जाहीर झाले म्हणजे आणि निवडणुका हे मुख्य सीझन. मी चक्रावून गेलो. यात साहित्यिक पण? प्रमुख करून. कारण जाहीरपणे त्यांना कुणाशीही वैर करता येत नाही. मनाविरुद्ध एकमेकांच्या कलाकृतींचा गौरव करावा लागतो. त्याचा जास्त त्रास होतो. पत्रकारांची संख्या तर फारच मोठ्या प्रमाणात आहे. ते कुणावरही जळायला मोकळे. पण तिथंही काही संकेत पाळावे लागतात. अशी सर्व माणसं इथं येतात, मत्सराला वाट मोकळी करून देतात. मत्सरग्रस्त माणसाला सगळीकडे मज्जाव असतो. इथं मत्सर ही विकृती न मानता स्वाभाविक गोष्ट मानली जाते. त्यामुळे संस्था फार झपाट्याने वाढत आहे. ही संस्था बुडायची नाही. कारण मत्सरावरच चालणारी संस्था आहे ही. इथं फक्त ढोंगी माणसाला प्रवेश नाही. निखळ मत्सर करणारी माणसं हवीत. मत्सराला जाहीर आव्हान केल्यावर ढोंगी माणसं कशाला येतील? तू तुला लेका माणूस समजलाच नाही. बाहेर संबंध चांगले ठेवण्याकरता तिथंही संमेलनातून हार घेऊन धावायचं आणि इथंही मेंबर म्हणून यायचं. टिपण्या, तुझ्यासारखे जातिवंत मत्सर विरळच. माझं सोड, पण हा क्लब काढून समाजाची एक फार मोठी गरज मी ओळखली ओळखली की नाही?
तू नुसता इथं चार दिवस ये. कोण कोण कुणाकुणाचा किती क्षुल्लक कारणासाठी मत्सर करतो हे पाहून तुझी झोप उडेल. पण त्याच वेळेला या माणसांना मनातली मळमळ ओकायला एकही अशी जागा मिळाली नसती तर त्यांनी काय केलं असतं हाही प्रश्न तुला पडला असता. इथं सगळे मेंबर्स जमले की प्रसन्नपणे विनासंकोच इतरांच्या नावानं शंख करतात. कुणी मोटारवाल्यांच्या नावानं, कुणी प्रसिद्ध नेते त्यांच्या नावानं. Number of varieties. मी मध्येच विचारलं, बायका सभासद होतात का? हे काय विचारायला हवं? किती मेंबर्स आहेत? वरच्या मजल्यावर येतोस? माय गुडनेस, आणखीन एक मजला आहे? एक? वरचे तीन मजले महिलांकरता आहेत. त्यांना एक मजला पुरतो का? आता ॲडमिशन्स बंद केल्या आहेत. आता कुणी गळच घातली तर मेंबर करून घेतो, पण लगेच निरनिराळ्या ठिकाणी वनिता मंडळं, भगिनी समाज आहेत तिकडे त्यांना पाठवून देतो. Simply great. मी ग्लास संपवीत म्हणालो. टिपण्या लगेच दुसरी बाटली आणण्यासाठी उठला. मी त्याचा हात धरला. पुरे बाबा. अरे एका ग्लासनं काय होतंय? टिपण्यानं पुन्हा ग्लास भरल्यावर मी विचारलं, बार हे तुझ्या सामाजिक कार्यातलं साधन म्हणालास ते कसं? त्याचं काय आहे, मंडळ स्थापन करून मोकळ्या मनानं मत्सर व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम आहे. यावर सभासदांचा विश्वास बसेना. तो विश्वास संपादन करण्यात खूप दिवस गेले. अजूनही काही सभासद संकोच करतात. मग बार सुरू केला. आता संकोच कमी करण्यासाठी ड्रिंक्सचा छान उपयोग होतो. पण तरी हा पराभवच. आमचा स्टाफ सभा सभासदांना विश्वासात घेऊन त्यांना बोलतं करू शकत नाही हा सरळ सरळ अर्थ आहे. स्टाफ आहे तेवढ्यासाठी? सायकॉलॉजीचा अभ्यास केलेली आणि मास कम्युनिकेशन अथॉरिटी असलेली माणसं आहेत. आणखीन काय हवं? आता सांग. सामाजिक कार्य आहे की नाही हे? निश्चित. पण टिपण्या, तरी एक शंका आहे. पूछो. तुमचं हे दिलासा मंडळ फक्त शाब्दिक दिलासाच देतं की आणखीनही काही सभादा सभा सभासदांसाठी आणखीनही काही करतं? त्याचं काय आहे, बहुसंख्य सभासदांचा मत्सर हा विनाकारण असतो. त्यांना स्वतःला काहीही कमी नसताना ते इतरांचा मत्सर करतात. अशांना फक्त मोकळेपणाने बो बोलायला मिळालं की ते नॉर्मलला येतात. याउलट काहींची पात्रता शंकातीत असूनही समाजानं त्यांना बऱ्याच गोष्टी नाकारलेल्या असतात. आम्ही अशांना सर्वतोपरी मदत करतो, कारण त्यांचा मत्सर सकारण असतो. आता मगाशी ते इनामदार आले होते, त्यांची केस जेन्युइन आहे. त्यांना प्रमोशन मिळायला हवं होतं. मी त्यांना ते देणार आहे मिळवून. कसं काय? त्याचा साहेबच माझा मेंबर आहे. इथं मंत्र्यांपर्यंत सगळे येतात. ओळखींना तोटा नाही. मी पटकन म्हणालो, टिपण्या माझं काम करशील? प्रॉब्लेम सांग. प्रॉब्लेम असा आहे की माझा चुलत भाऊ आणि मी आम्ही एकाच डिपार्टमेंटला एकाच पोस्टसाठी अर्ज केलाय. माझ्या वतीनं शब्द टाकायला कोणी नाही. टिपण्या म्हणाला, डोंट वरी, सगळ्या पर्टिक्युलर्स दे. मी भराभरा त्याला माहिती लिहून दिली. ती वाचत टिपण्यानं विचारलं, तुझा इंटरव्ह्यू वाघमोडे नावाचा ऑफिसर घेणार काय? हो. सचिवालयात आहे? हो. डोळे बॉम्बे बरोडा आहेत का? हो. Your work is in done. खरंच टिपण्या? Hundred percent. मी तुला काय देऊ? दिलासा मंडळाला मेंबर मिळवून द्यायचा. आवश्यक. आणि तू स्वतः पण मेंबर व्हायचं. अरे पण मला कधी कुणाचा. Don't bluff. आणि बिअर पिऊन तर अजिबात थापा मारायची नाही. पाहिजे तर आता विस्की घेऊ. अरे पण. माझी फियाट आणि ऑफिस पाहून कळ आली होती की नाही? मी मान खाली घातली. यह बात है. मी मोकळेपणी हसलो. माझा खांदा पकडीत टिपण्या म्हणाला, मोकळेपणी कबूल केलं की हलकं वाटतं की नाही? मी पुन्हा हसलो. मग आता मेंबरशिपचे पंधरा रुपये आणि तुझ्या प्रमोशनच्या कामाचे पन्नास रुपये दे. मी मुकाट्याने पासष्ट रुपये काढून दिले. तेरा रुपयांची बिअर पाजून त्याच्या पाचपट पैसे माझ्याकडून वसूल करून आलोच म्हणत टिपण्या त्याच्या ऑफिसात म्हणजे केबिनमध्ये गेला आणि पासष्ट रुपयांचा फटका बसला म्हणून जळफळत राहिलो. तेवढ्यात इनामदार आत आले. ते आत येताच मी म्हणालो, इनामदार, या टिपण्याचा मला विलक्षण मत्सर वाटतोय. त्या क्षणी एकदम हलकं वाटायला लागलं. आणि हलकं वाटायला लागलं तेव्हाच उलगडा झाला की टिपण्यात आणि माझ्यात फारसा फरक नव्हता. तर अशी ही इंटरेस्टिंग गोष्ट.